नमस्कार मित्रांनो, आज आपल्या JP tutorials या चॅनेलवर मी आपल्याशी अभ्यासाव्यतिरिक्त काहीतरी बोलणार आहे. परवाचा माझा अभ्यास कसा करावा याबद्दल चिंतनात्मक असा विचार आपण ऐकलात. आता तर तुम्हाला सुटी आहे. मला नक्की माहिती आहे की तुम्हाला आता काहीही अभ्यासाबद्दल ऐकावंसं वाटत नाही आहे आणि म्हणून दिवाळीच्या निमित्ताने थोडी सावधगिरी, थोडा आनंद, थोडे सावधगिरीचे उपाय मी आपल्यापुढे मांडतोय. दिवाळी हा हिंदूंचा सण असला तरी आता तो हिंदूंचा म्हणून राहिलेला नाही आहे. हा राष्ट्रीय पातळीवर पोहोचलेला सण आहे आणि या सीझनचा वापर सर्वधर्मीय करतात. खरेदी आहे, आनंद आहे, मिठाई आहे, जाणं येणं आहे, सगळं काही घडतं आहे आता. तेव्हा धर्माधर्मांचं मिलन या सणातून होतं आहे. आपलाच सण असं नाही आहे. नाताळच्या सणात काय होतं, कितीतरी ख्रिश्चन बांधव आपल्यासाठी केक पाठवतात आणि आपण त्यांना शुभेच्छा देतो. आणि ईदबद्दल काय, रमजान ईदला खीर खुर्मा खाण्यासाठी आपल्याला ते बोलावतात. आता आपण जात नाही हा भाग निराळा, पण आग्रहाने बोलवतात, मिठाईसुद्धा पाठवतात आणि आपण त्यांना शुभेच्छासुद्धा देतो. खरं म्हणजे आता जे धर्माधर्मातले जे काही सण उत्सव आहेत हे कोणा एका धर्माच्या मालकीचे राहिलेले नाहीत. धर्माच्या पलीकडे एक नवा विचार, नवं युग आणि नवे वातावरण तयार होत आहे. असो मुलांनो, तुम्ही मात्र एक काळजी घ्या, कारण आता तुमचा फटाके मिळवण्याचा, मामाकडून, बाबाकडून, बहिणीकडून, भावाकडून काही पैसे गोडी गुलाबीने मिळवून फटाके आणण्याचा आणि ते वाजवून आनंद व्यक्त करण्याचा सीझन आहे. पण बाळांनो सांभाळा, फटाक्याच्या आवाजाने जे फार मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे, दोन तऱ्हेचं प्रदूषण आहे, एक आवाजाचं आहे आणि एक धुराचं आहे. प्रचंड विषारी धूर हवेत आपण सोडतो, तेव्हा ते कमी करून, आवाज कमी करून आपल्याला जर रंगरंगोटीचे किंवा जमिनीवर फिरणाऱ्या चकऱ्या, हातात असलेल्या फुलभाज्या किंवा आकाशात दूरवर जाणारे बाण असे काही वापरता आले तर वापरा आणि शक्यतो धूर कमी करा आणि आवाज कमी करा. एक सावधगिरी घ्या, हे बाण आहेत ना, फार मोठे धोक्याचे आहेत बरं का. कुठेही कोणाच्याही घरात घुसतात. पूर्वी तर आपल्याकडे पेंढ्या होत्या ना भाताच्या, त्या पेंढ्यांना आगी लागायच्या हो, बाण घुसायचा. आता पेंढ्या कमी झाल्या आहेत, पण गतवर्षी एका मुलाच्या नाकावरती तो बाण आपटला आणि तो एका नाकपुडीला मुकला. तेव्हा असं काही करू नका. दिवाळीचा सण आनंदाचा आहे, आपण भरभरून आनंद घ्या. पहाटे उठणार, उटणी लावणार. उटणं हे सुगंधाचं एक प्रतीक आहे आणि त्याबरोबर घरातले आपल्या नाकात घुसणारे पदार्थांचे सुगंध त्याहून अलग आहेत. शिवाय डोळ्याला आनंद देणारी रांगोळी आहे आणि रात्रीच्या वेळेला आपली घरं सजवून तयार केलेले प्रकाशाचे क्षण, प्रकाशाचे पुंजके हे सारं काही आनंदाचं आहे. हा आनंद घेताना एक लक्षात ठेवा, आपण आनंद घ्या, दुसऱ्यांना हा आनंद वाटा, पण आपल्या ह्या आनंदातून कुणाला त्रास होईल असं काही करू नका. आपण खाताना पण मर्यादा पाळा, फटाके वाजवतानाही मर्यादा पाळा आणि रंगरंगोटी खेळतानाही मर्यादा पाळा. एवढे आज आपल्यासाठी उपदेशाचे दोन शब्द सांगतो आणि मी इथेच थांबतो. धन्यवाद. आपण हे चॅनल पाहत चला. या 4 दिवसानंतर मी काही नवीन विषय आपल्यापुढे मांडणार आहे, तोही ऐकत चला. मला एक कळलं आहे की 12 मिनिटाचा माझा व्हिडिओ पाहणारे लोक फार कमी आहेत. तुम्हाला कंटाळा येत असेल तर मी यापुढे माझे व्हिडिओ 5-6 मिनिटाच्या आत आटपणार आहे. मी काळजी घेणार आहे, तुम्ही काळजी घ्या आणि दिवाळी आनंदाने साजरी करा. आपल्या कुटुंबियांना, आपल्याला, आपल्या इष्टमित्रांना आणि सर्व समाज अशा सर्वसमावेशक अशा समाजाला मी आजच्या दिवाळीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द पुढे करतो. धन्यवाद.